दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मुंबईमध्ये खासदार केसरी एक भव्य दिव्य मैदान पहिल्यांदाच पार पडतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मैदानाचं आयोजक नियोजक एक नंबर आहे. चांगलं आहे नियोजन पण चांगलं आहे. आत्तापर्यंत चांगलं नियोजन चालू आहे. असं काही हे नाही.
आज या मैदानामध्ये ना कुठेतरी एक भव्य दिव्य मैदान गाजवलेलं आहे. मागील मैदानाचा 5 लाखाचा मानकरी आज मैदानाला आहे. सगळ्यांची इच्छा होती का मैदानाला यावे, काय सांगाल तुम्ही?
साऱ्यांची पण इच्छा होती राजा आणि सम्राट मुंबईला या या. आज आले सम्राट आणि राजा पळाला.
नक्कीच ना, मुंबईमध्ये ना हा कुठेतरी एक 3 फेऱ्याचा पहिलाच मैदान, हा दुसरा मैदान हाच याच यायचा होता. तर
मुंबईला पहिल्या वेळेसच आलो राजा आणि सम्राट. पहिलेच वेळेस हे सम्राटची राजाची मुंबईमध्ये यायची.
कितव्या गटाला होता आपला राजाना सम्राट?
चौथ्या गटात 4 नंबर तासाला होते.
हां, काय नियोजन झालं तुमचं यायचं वगैरे?
हां. नियोजन एक 2-4 दिवस अगोदरच झालं होतं आमचं बा हे मैदान नक्की करायचं बा. शेटशी मैदानचं नियोजन चालू होतं ना, तेव्हापासूनच चर्चा होती का बा हा मैदान करायचं. शेटचे पण भरपूर फोन होते, त्यामुळं केलं आहे नियोजन.
आजच्या मैदानासाठी तुम्ही कधी निघाले, कधी तयारी केली?
परा दिवशी आलतो, परा दिवशी निघलो तो घरून, रात्री 12-1 वाजता आलतो.
आणि आज मुंबईची पब्लिक तुम्ही बघताय, काय सांगाल?
पब्लिक पण छान आहे, असं काही नाही, पब्लिक बी नंबर आहे. राजाची फॅन आहे, त्यामुळं येणारच ना.
कारण का कसं आहे मित्रांनो, मागील मैदानामध्ये ना एकदम भव्य दिव्य मैदान होता, सर्व पैरेकरी मोठे होते, सर्व टॉपच्या गाड्या होत्या, पण या आदत वासराने त्यांना कुठेतरी पटछाट गेलेला. एक 50 किलोच्या पैलवाला आणि 100 किलोच्या पैलवाला का पाडलं असं झालं काहीतरी, काय सांगाल?
नाही, चांगलं पळत होते ते बी नंदी आपले, त्याच्यातला विषय नाही, ते पण चांगले बैल पळते. असं काही नाही बा गुलाल आपणच करणार एक नंबर इथं. आज आपण केला, उद्या ते करतील, उद्या ते करतील, परवा आपण करू.
आजच्या मैदानापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा इतकीच आहे बाबा, आपली गाडी फायनलला राहा इथं.
आज ज्याप्रमाणे ना तुम्ही आता एक पुन्हा एकदा एक मोठा बिंदोडचा मैदान आपल्या जवळ आलेलं आहे मुंबईमध्ये 9 तारखेचा, त्या मैदानाविषयी तुम्ही काय सांगाल?
या मैदानाला बिनजोडला येऊ प्रयत्न करू. हे नियोजन चालू आहे आमचं याचं बा, पण नक्की नाही झालं.
आज पाहू शकता ते प्रेक्षकांसाठी, फॅन्स लोकांसाठी काय बोलायला?
त्याच लोक राजच तेच आहे, राजच तेच आहे.
आज तुम्हाला वाटलेलं का आज इथपर्यंत पोहोचल मी बाबा, या बैलांमुळे पोहोचलं काय?
बरेच दिवसाची अपेक्षा होती, स्वप्न होतं का बा आपण बी एक नंबरात जावा, राजानं एक नंबरात आणून दाखवलं.
राजाची कशी खरेदी, कसं काय?
आमचे निलेश दादा काळे त्याच्याकून गेले राजा.
पण खरेदीचा एक वेगळा किस्सा झाला होता, त्याला सांगा ना थोडाफार.
त्याला जलवा दिल होता आमचा, एक नंबरात पळत होता. आमचे संबंधही चांगले घरच्यावानी. ती म्हणे आम्हाला जलवा द्या, जलवा त्याला दिला. मग आम्ही म्हणलो बा आम्हाला राजा आवडतो, आम्हाला राजा पाहिजे. त्यानं पण आमच्या एक शब्दावरच राजा दिला होता आम्हाला.
हां काय,
हां
आता बरीचशी पब्लिक आहे ह्या फॅन्स लोकांसाठी तुम्ही भरपूर काय काय बोललात.
हां.
मुंबईमध्ये अशी पब्लिक कुठेच नाही, काय सांगाल?
मुंबईसारखी पब्लिक नाही कुठंच मग. तर एक एक मैदान आहे पुसेगाव, मुंबईवर पुसेगावला एक नंबर पब्लिक राहते बा.
ज्याप्रमाणे कसं आहे ना, एक 26 जानेवारीचा जसा मैदानाला पाय ठेवायला जागा नव्हती तशी याच मैदानाला काय सांगाल तुम्ही?
हा मैदानाला बी तशीच आहे गर्दी.
कुठेतरी ना मुंबई म्हटलं ना तर बरीचशी का पब्लिक, बरंचसं हे काय कसं काय काय सांगाल?
हा, पब्लिक पण छान आहे, पब्लिकचं काही वाद नाही.
आणखी काय सांगाल अपडेट मैदानाविषयी, तुम्ही तुमचं मत काय?
आमचं मत काही नाही बा, पब्लिकनं फक्त सेमीला त्याला पब्लिकनं थोडा साथ द्यावा, आपले बैल समजून थोडं सहकार्य करावं बस, बाकी काही
आज त्याच्याबद्दल पण थोडं सांगा.
नाही. सम्राट सवय वैशिष्ट्य आहे, तोच एक नंबरातला बैल आहे आमचा. राजाची त्याची गाडी पण एक नंबर पळते.
चालेल मग चला आपण थोड्या वेळानंतर घेऊया. आज बैलांना पण आराम पाहिजे, खूप मोठं मैदान आहे.
हा, सेमीसाठी. हा
चालेल दादा, मी येतो 100%.
हा, धन्यवाद.